तर मग या मालिकेच्या 16 एप्रिलच्या जबरदस्त भागामध्ये ज्या गोष्टीची वाट पाहत आहोत ती गोष्ट अचानकपणे घडलेली आहे आणि स्वप्नात नाही तर सत्यात घडले. अश्विनने स्वतः प्रियाला दारू पिऊन लडखडत आलेलं पाहिलेलं आहे आणि त्याच वेळेला जबरदस्त जी काही घटना घडले ती पाहूया. मधुभाऊंना सापडलेल्या फोटोचं काय झालंय सगळं पाहूया. मधुभाऊंनी प्रियाची उलट तपासणी घेत काय नक्की सत्य समोर आणलंय, आश्रमात अजून काय पुरावे मिळाले, सगळं सगळं डिटेलमध्ये पाहायला मिळेल. मधुभाऊ, सायली आणि अर्जुन हे तिघजण ज्या वेळेला प्रियाच्या रूममध्ये काही शोधत असतात, म्हणजे काही पुरावा मिळतोय का, त्यावेळेला मधुभाऊ सायलीला म्हणतात, साऊ बाळा लवकर इकडे ये, मला इथे काहीतरी सापडले. सायली म्हणते, मधुभाऊ तुम्ही इकडे या, असं म्हणत ती मधुभाऊंना बोलवते आणि त्यानंतर मधुभाऊंना ती एक बॅग काढायला सांगते. बॅग काढल्यावर ती मधुभाऊंना त्याच्यामध्ये सायलीचा फोटो दिसतो. सायलीचा फोटो दिसल्यावरती मग आता इकडे मधुभाऊ सांगायला विचार करायला लागतात, सायलीचा लहानपणाचा फोटो आणि तो पण हिच्या हातामध्ये, हिच्या रूममध्ये हा फोटो काय करतोय? नक्कीच ही माझ्या साऊबाळाला काहीतरी त्रास देण्याचाच हिशोब करत आहे, पण हिच्या मनात नक्की काय चाललंय मला कळलंच पाहिजे, असा मधुभाऊ ज्या वेळेला विचार करत असतात तोपर्यंत इकडे आता ते सायलीला हाक मारतात, सायली सायली हा फोटो बघ, असं म्हणत ते ज्या वेळेला सायलीला आवाज देणार, पण तोपर्यंत इकडे खुट्ट असा आवाज येतो. हॉलमध्ये काहीतरी पडलेलं असतं आणि हॉलमध्ये पडलेल्या गोष्टी आता आवाज आल्यामुळे अर्जुन, सायली, मधुभाऊ धावत पळत हॉलच्या दिशेने जातात. तोपर्यंत प्रिया आता ग्लास घेऊन बुजभर दारू ग्लासभर दारू, बुजभर दारू ग्लासभर दारू असं म्हणत आता तिकडे असते आणि तोपर्यंत मधुभाऊ प्रियाला पाहतात, सायली प्रियाला पाहते आणि काय चाललंय हे सगळं? प्रिया तू दारू पिऊन आले, सुभेदारांच्या घरच्या सुनेचे मान पान संस्कार कुठे गेले सगळे तुझे? तुला दारू पिऊन यायला लाज नाही वाटली? यावरती मधुभाऊ म्हणतात, खरं सांगायचं तर सुभेदारांच्या सुनेची आब राखण्याची हिची पात्रताच नाहीये असं इकडे आता सायली सांगायला लागते, तुला कळतंय का पूर्णाची आई या सगळ्यांनी हे जर का पाहिलं तर काय होणार आहे ते? यावरती प्रिया म्हणते, मी कुणाला घाबरत नाही, जा चल, असं म्हणत ती आता इकडे प्रिया सायलीला ढकलते. त्यावरती आता इकडे अर्जुन म्हणतो, जाऊ दे ना, तुम्हाला कशाला काय पडले, प्रत्येक वेळेला तुम्हाला वाचवण्याची काय गरज आहे? काही गरज नाहीये तिला वाचवायची, आजच्या आज सगळा निकाल होणार आहे. या सगळ्यामध्ये आता हिचं सत्य मी स्वतः पूर्णाजी आणि आता इकडे मम्माला सांगणार आहे. त्यांना मोठा त्याच्या सुनेचा गर्व आहे ना, आमची सून अशी आमची सून तशी, या सगळ्यामध्ये तिने काय प्रताप केलेत हे सगळे सगळे आता कळलेच पाहिजेत, मी आत्ताच्या आत्ता हाक मारतो असं म्हणत अर्जुन आता इकडे पूर्णाजीला हाक मारणार. तोपर्यंत सायली म्हणते, प्रिया अगं तू कुणासोबत होतीस, कुणा लोकांच्या सोबत बसून हे सगळं दारू बिरू प्यायली होतीस? हे सगळं चालू असताना अर्जुन आता पूर्णाजीला आवाज देणार तोपर्यंत अश्विन तिकडे येतो आणि तन्वी तन्वी काय झालं ही तुझी अवस्था? अर्जुन म्हणतो बघ ही तुझी बायको, तुझ्या बायकोची काय अवस्था झालेली आहे ती बघ जरा बघ. यावरती अश्विन म्हणतो तन्वी तू दारू प्यायलेस? यावरती प्रिया म्हणते दारू दारू असं म्हणत प्रिया बडबडत असते. त्यावरती सायली सांगायला लागते अश्विन भाऊजी तुम्ही मला एक गोष्ट सांगा, ज्या वेळेला आता तुम्ही कुठून आलेला आहात, प्रिया तुमच्यासोबत नव्हती का? यावरती अश्विन म्हणतो आत्ताच तर मी तुझ्या समोरून तर आलो ना, मी तर क्लिनिकमध्ये गेलो होतो, मला तर हा सगळा प्रकार काही माहितीच नाहीये, काय खरं काय खोटं या गोष्टी मला काहीच माहीत नाहीयेत. असं म्हटल्यावरती मग आता इकडे अश्विन सांगायला लागतो की मग ही गेली कुठे होती? अर्जुन म्हणतो जरा आपल्या बायकोवरती विश्वास ठेवणं कमी कर, जे काही तुझ्या बाबतीत ही धुळफेक करतेय ना ते जरा तरी आपले स्वतःचे डोळे उघडे ठेव आणि बघ काय करते ते. यावरती अश्विन म्हणतो कोर्टामधून ही कुणासोबत गेली होती? यावरती सायली म्हणते आम्हाला काही माहीत नाहीये, आम्ही इकडे डायरेक्ट आलो होतो. यावरती अर्जुन म्हणतो तुला तुझ्या बायकोवरती इतका विश्वास आहे ना, तुला आठवते ना एकदा एकदा तू दारू पिऊन आला होतास, त्यावेळेला तू एकदा दारू पिऊन आल्यावरती सगळ्यांना घरामध्ये किती त्रास झाला होता, सगळ्यांनी तुला किती काय काय बोलले होते, पण या सगळ्यामध्ये आता तुझ्याकडे एक मोटिव्ह होता, त्यावेळेला तू अस्वस्थ होतास, अस्वस्थ असल्यामुळे या सगळ्यामध्ये तू दारू प्यायलास, पण हिचं काय आहे, ही फक्त एक एन्जॉयमेंट म्हणून दारू प्यायलेली आहे, समजतंय का तुला? ही एन्जॉयमेंट फक्त आणि फक्त तिची आता मतलबाची आहे, तिला या सगळ्यामध्ये काही पडलेलं नाहीये, तिने फक्त मज्जा करण्यासाठी हे सगळं केलेलं आहे. यावरती अश्विन म्हणतो तन्वी तन्वी तू कुठे गेली होतीस, तन्वी कुठे गेली होतीस तू? यावरती प्रिया सांगते अश्विन भाऊजी तुम्ही या सगळ्यामध्ये ना प्रियाची अनेक रूपं आहेत, हळूहळू तुम्हाला या सगळ्यामध्ये आता प्रियाची रूपं कळायला लागतील, प्रिया जशी दिसते तशी नाहीये, ती न किती धादांत खोटं बोलते, खोटं बोलण्यासाठी ती काय काय करू शकते हे सगळं सगळं आता आम्ही पाहिलेलं आहे. असं म्हटल्यावर ती मधुभाऊ सांगायला लागतात तुम्ही सुद्धा माझे जावई आहात, या सगळ्यामध्ये प्रिया किती खोटारडी आहे हे माझ्याशिवाय दुसरं कुणीही चांगलं अजिबात जाणू शकत नाहीये. यावरती अश्विन म्हणतो हे बघा तिच्याकडून झाली असेल चूक, पण या सगळ्यामध्ये आता चुका ह्या माणसाकडनंच होतात ना. अर्जुन म्हणतो काय बडबडतोयस तू, तुझी बायको दारू पिऊन टुल्लू होऊन इकडे पडलेली असताना सुद्धा तुला तिची चूक नाही दिसत आहे. यावरती अश्विन सांगायला लागतो जे तुमच्यासोबत माथेरानला झालं होतं ते मी पाहिलेलं आहे, तुमचा माथेरानचा व्हिडिओ मला दिसलेला आहे आणि त्यामुळे ते बोलायचं नाहीये. यावरती अर्जुन म्हणतो माथेरानचा व्हिडिओ, माथेरानच्या व्हिडिओचं काय आलं इथे? यावरती मग आता सांगायला लागतो अश्विन माथेरानला तुम्ही दोघं जण हनीमूनसाठी गेला होतात आठवते ना?
त्यानंतर एक व्हिडिओ आपल्या घरी आला होता, तो व्हिडिओ आम्ही बघितला होता. त्याच्यामध्ये सायली वहिनी दारू पिऊन टुल्लू झाली होती आणि या सगळ्यामध्ये तुम्ही दोघं जण कसे तिला सावरत होता आम्ही बघितले ना. यावरती अर्जुन म्हणायला लागतो, कसं काय करतोयस? त्यावेळची घटना वेगळी होती. त्यावेळेला या सगळ्यामध्ये आता तिच्या ग्लासमध्ये कोणीतरी मुद्दाम दारू टाकली होती गमतीमध्ये. यावरती मग आता इकडे सांगायला लागतो अश्विन, मग आत्ता पण तेच घडलं नसेल कशावरून? मला पूर्णपणे खात्री आहे की या सगळ्यामध्ये आता तन्वीने मुद्दाम दारू प्यायलेलीच नाहीये. तिच्या बाबतीत या सगळ्या गोष्टी करण्यात आलेल्या आहेत, चुकून हे सगळं घडलेलं आहे. कोणीतरी गंमत गंमत म्हणून तिच्या ग्लासमध्ये दारू टाकलाय. यावरती आता इकडे अर्जुन सांगायला लागतो, बोलवतो आता मी पूर्णाजीला आणि मम्माला बोलवतो, त्यांना दाखवतो हे सगळं. यावरती अश्विन म्हणाला, खबरदार, तू काहीही विषय वाढवण्याचा प्रयत्न करू नको. तुझा माथेरानचा विषय गप्प करण्याचा तू प्रयत्न केलास ना, पण तरी सुद्धा तुला या सगळ्यामध्ये समजत नाहीये का की तू हा विषय वाढवतोयस म्हणून? यावरती अर्जुन म्हणतो, तू ना मला माहिती आहे तू बरोबर त्या तन्वीच्या ते बोलण्यामध्ये भुललेला आहेस ना, तुला बाजूचं काही ज्ञान दिसतच नाहीये. यावरती अश्विन म्हणतो, जर का या सगळ्यामध्ये तिच्या हातून चूक होत असेल तर नवरा म्हणून या सगळ्यामध्ये आता तिचा पाठीराखा करणं हे माझं कर्तव्य आहे. या सगळ्यामध्ये आता चुका ह्या माणसाकडून होतात, एक चूक झाली तर इतकं तिला बोलायची काही गरज नाहीये, मी तिच्या पाठीशी उभा आहे. यावरती मधुभाऊ म्हणतात, जावई बापू तुम्ही या सगळ्यामध्ये ना प्रियाला ओळखत नाहीयेत म्हणून हे सगळं बोलतोय. यावरती मग आता अर्जुन म्हणतो, एक एक करत तिची खरी रूप ज्या वेळेला तुझ्या समोर येतील ना त्यावेळेला खऱ्या अर्थाने तुला आता या सगळ्याचा उलगडा होईल आणि तुला या सगळ्यामध्ये समजेल की नक्की गोष्टी काय आहेत. यावरती अश्विन म्हणतो, मला ना तुझी तिची खरी रूपं सोड, माझ्यासमोर तुझी खरी रूपं जी काही यायला लागलेत ना आणि ती रूपं मला बघण्यामध्ये इंटरेस्ट नाहीये. खबरदार खबरदार जर हे प्रकरण वाढवण्याचा प्रयत्न केला तर गाठ माझ्याशी आहे. हे प्रकरण बिलकुल वाढवायचं नाहीये. मी आणि तन्वी आम्ही सगळं बघून घेऊ. चल तन्वी आपण वरती, असं म्हणत अश्विन आता प्रियाला धरतो आणि चल चल आपण वरती जाऊ असं म्हणत तिला आता घेऊन जातो. हे सगळं चालू असताना आता मात्र अर्जुन डोक्याला हात लावतो आणि या मूर्ख माणसाला काय बोलायचं, याला किती समजवायचं काही कळत नसतं. त्यावरती मग आता इकडे सांगायला लागते सायली, आपण ना त्रास करून नको घेऊया. कसं आहे, जे काही घडतंय ना त्याच्यामध्ये प्रिया या सगळ्यामध्ये आधीपासूनच अशी आहे, खऱ्याचं खोटं खोट्याचं खोटं, आणि आपण तिला कितीही समजावलं ना तरी मला नाही वाटत तिला फरक पडेल म्हणून. यावरती आता मधुभाऊंच्या डोक्यामध्ये एक वेगळाच विषय असतो. मधुभाऊ या सगळ्यामध्ये आता विचार करत असतात आणि मधुभाऊ या सगळ्यामध्ये विचार करत असतात की मगाशी जो काही मी फोटो पाहिला तो फोटो आत्ता साऊला मी त्या फोटोबद्दल सांगू का? पण नाही नाही, मला असं वाटतंय की मी आत्ता त्या फोटोबद्दल जर का साऊला सांगितलं तर न उगाचच गडबड गोंधळ वाढेल आणि मला असं वाटतंय की हा गडबड गोंधळ वाढवण्याच्या पेक्षा आपण एक काम करूया, नंतरच खरं खोटं जे काही आहे ते सगळं सत्य आता तिच्या समोर नंतरच आणूया, तो फोटो घेतल्यानंतरच. उगाचच आत्ता काही करून जर का काही गडबड झाली तर या सगळ्यामध्ये आता मला असं वाटतंय की सगळ्यांनाच मनस्ताप होईल. मधुभाऊ विचार करत असताना इकडे आता अर्जुन म्हणतो, काय झालं मधुभाऊ, तुम्ही कसला विचार करताय? त्यावरती मधुभाऊ म्हणतात, नाही नाही, तसं काही विचार नाहीये जावई बापू. यावरती आता इकडे अर्जुन सांगतो, तुम्ही चिंता करू नका, जा तुम्ही तुमच्या रूममध्ये. मधुभाऊ रूममध्ये येतात. ज्या वेळेला मधुभाऊ रूममध्ये येतात त्यावेळेला मधुभाऊ पाहतात आणि त्यांच्या डोक्यामधले विषय काही जाता जात नसतात. मधुभाऊ या सगळ्यामध्ये फक्त विचार करत असतात की का फोटो ठेवला असेल, का फोटो ठेवला असेल, काय सत्य आहे, काय सत्य आहे. मधुभाऊंना एक ना मनामध्ये 100 विचार येत असतात आणि या सगळ्यामध्ये सत्याचा उलगडा मात्र काही होता होत नसतो. तोपर्यंत इकडे दुसऱ्या दिवशी प्रिया आता सकाळी सकाळी उठते. अश्विन तिच्यासाठी आता हँगओव्हर उतरण्यासाठी आता लिंबू सरबत घेऊन आलेला असतो. बरं, आता हे सगळं चालू असताना प्रिया डोकं धरून बसते. काय चाललंय हे सगळं, माझ्याच सोबत हे सगळं काय होतंय, का डोकं जड होतंय? तितक्यात तिथे आता अश्विन येतो आणि हे घे लिंबू सरबत घे. यावरती प्रिया म्हणते, लिंबू सरबत, लिंबू सरबत कशाला, मला लिंबू सरबताची खरंच काही गरज नाहीये. यावरती अश्विन म्हणतो, हँगओव्हर झालाय तुला, तो हँगओव्हर उतरायला पाहिजे ना. यावरती प्रिया चपापते, काय अश्विन काय बोलतोयस, हँगओव्हर म्हणजे काय? यावरती आता इकडे आता प्रियाला जसं काही हँगओव्हर म्हणजे काय, दारू म्हणजे काय हे काही माहीत नसतं. इतकी बाळबोध प्रिया अश्विनला प्रश्न विचारत असते आणि मूर्ख अश्विन या सगळ्या नाटकांना भुलत सांगत असतो, अगं तू काल दारू पिऊन आली होतीस. प्रिया म्हणते, काय नाही अश्विन, हे शक्यच नाहीये, हे कसं शक्य आहे, मी दारू पिऊन आलेलेच नव्हते. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागतोय, अश्विन सांगायला लागतो, हे बघ मला असं वाटतंय की या सगळ्यामध्ये ना काहीतरी गडबड झालेली आहे, काल रात्री तू दारू पिऊन आली होतीस. असं म्हटल्यावरती मग आता प्रिया इकडे सांगायला लागते, अश्विन नाही रे, असं कसं घडेल? यावरती अश्विन म्हणतो, तुला काल रात्री काही काही आठवत नव्हतं. यावरती प्रिया सांगायला लागते, काय बोलतोयस, अरे काल रात्री ज्या वेळेला कोर्टातून आम्ही बाहेर पडलो काल संध्याकाळी, त्यावेळेला माझ्या मैत्रिणी मला भेटल्या. मैत्रिणी मला भेटल्यावरती त्या सांगायला लागल्या, तू आम्हाला लग्नाला नाही बोलवलंस, अचानकपणे लग्न केलंस, पार्टी हवे हा आम्हाला, पार्टी हवे असं म्हणत त्या हट्ट करायला लागल्या. हट्ट करत त्यांनी मला पार्टी पार्टी असं करत पार्टीसाठी नेलं आणि तिकडे गेल्यावरती मी फक्त ज्यूस प्यायले. अरे देवा, त्या ज्यूसमध्ये त्यांनी काही मिसळलं होतं का? गंमत गंमत करत त्यांनी मला आता या सगळ्यामध्ये अडकवलं होतं का? नाही नाही, असं कसं, त्या ज्यूसमध्ये कोण का काही मिसळेल? त्यांनी माझ्यासोबत असा प्रँक का केला? माझंच चुकलं, माझंच चुकलं, मी या सगळ्यामध्ये तुला न सांगता तिकडे जायलाच नको होतं, माझंच चुकलं, माझंच चुकलं असं म्हणत ती आता पूर्णपणे गडबडलेली असते आणि या सगळ्यामध्ये ती विचार करत असते की माझं म्हणणं आता ह्याला पटायला काय करू, काय करू, अश्विन माझं खूप चुकलंय, अश्विन माझं खूप चुकलंय असं म्हणत ती आरडाओरडा करायला लागते. अश्विन म्हणतो, तन्वी मला माहिती आहे मला माहिती आहे की या सगळं काय घडलं असेल ते मी माहिती आहे, मी कालच मला माहिती होतं की हे सगळं तुझ्यासोबत घडलंय आणि तुला या सगळ्यामध्ये आता हा प्रसंगाचा त्रास होतो आहे ते. हे बघ, मला असं वाटतं की कोणीतरी तुझ्यासोबत खरंच गंमत करण्यात आलेली आहे आणि या सगळ्यामध्ये आता तुला सावरायची गरज आहे. यावरती तो काल रात्रीचा सगळा प्रसंग तिला सांगायला लागतो आणि प्रिया म्हणते, हो अश्विन, खरंच मी चुकले, पण या सगळ्यामध्ये मला खूप आता भीती वाटती आहे. अश्विन म्हणतो, हे बघ, माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे. मी काल सुद्धा दादाला म्हटलं होतं की या सगळ्यामध्ये आता ती मुद्दाम पिणारच नाहीये, कारण तिला कुणीतरी मुद्दाम अडकवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि या वेळेला दादाने ज्या वेळेला हे सगळं ऐकलं त्यावेळेला मी त्याला पटवून पण दिलं. आता या सगळ्यामध्ये प्रियाला एक गोष्ट कळते की अरे बापरे, या सगळ्यामध्ये अश्विन बोलतोय की अर्जुन पण तिकडे होता. देवा देवा, म्हणजे अर्जुनने सगळं बघितलंय, अर्जुनने सगळं ऐकलंय. ती घाबरते. आता अर्जुन सोबत अजून कोण होतं तिला काहीच कळत नसतं आणि त्यामुळे ती जास्तच गडबडते. आणि त्यानंतर ती आता प्रश्नार्थक नजरेने अश्विनकडे पाहायला लागते. इकडे तोपर्यंत चैतन्यला अर्जुनने बोलवलेलं असतं आणि अर्जुनने चैतन्याला बोलवून सांगत असतो, हे बघ, आपल्याला या सगळ्यामध्ये सगळ्या कड्या जोडलेल्या पाहिजेत. आपल्याला जे काही पुरावे सापडलेत त्याच्यावरून काही गोष्टी क्लिअर झालेल्या आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या सिनेमा हॉलमध्ये जे पुरावे सापडलेत, 8 तिकीटं साक्षीने काढलेत, ती प्रियाला दिलेत एक. दुसरं म्हणजे MK रोडवरच्या कॅफेमध्ये सापडलेलं CCTV footage 2, या दोघी मैत्रिणी होत्या हे 2. तिसरं म्हणजे आपल्याला आश्रमामध्ये सापडलेलं साक्षीचं बटन, म्हणजे ते बिल आहे आपल्याकडे की ती त्या ब्रँडचे कपडे वापरत होती. हे 3 पुरावे आपल्याकडे आहेत. यावरती मग आता इकडे चैतन्य सांगायला लागतो, मग हे 3 पुरावे आपण कोर्टामध्ये लवकरात लवकर सादर करूया की. अर्जुन म्हणतो नाही, आपले यावेळेला गाठ दामिनी देशमुख यांच्याशी आहे. हे 3 पुरावे आपण आत्ता नाही सादर करायचे आहेत. ती काय पुरावे सादर करते हे आधी बघायचं आणि मग हे 3 पुराव्यांची कडी एकमेकाशी अशी कॉन्क्रीट करून जोडायची ना की एक भक्कम पुरावा होईल आणि तो भक्कम पुरावा दामिनी हे मोडू शकत नाहीये. पण त्यासाठी आपल्याला नीट नियोजन करून हे करायला पाहिजे. आतापर्यंत आपण फक्त वेगवेगळ्या खोटारड्या वकिलांशी लढत होतो. दामिनी खोटारडे तर आहे पण तेवढीच धूर्त आहे आणि त्यामुळे तिने कोर्टामध्ये वेळ मागून घेतलाय. तिने या सगळ्यामध्ये केस ओपन केली खरी, पण फक्त आणि फक्त इकडे आता सोडवण्यासाठी ही केस होती ती म्हणजे साक्षीला. आणि या सगळ्यामध्ये तिने खुनाच्या केसचा विषयच नाही काढला, म्हणजे तिने वेळ मागून घेतलाय खोटे पुरावे तयार करायला. आणि हे खोटे पुरावे असे काही ती तयार करेल ना की त्याचा आपल्याला तोडणं हे कठीण जाणार आहे. पण तरी सुद्धा सत्य हे सत्यच असतं. त्यावरती चैतन्य म्हणतो, हो, दामिनी देशमुख या सगळ्यामध्ये जे काही उलटसुलट प्रकार करेल ना तो आपल्याला कोर्टामध्ये खोडून काढणं आवश्यक आहे. असं म्हणत केसच्या संदर्भात या दोघांची चर्चा चालू असताना प्रिया म्हणते, म्हणजे काय, म्हणजे तिकडे अजून कोण होतं, अजून तिकडे कोण होतं, पूर्णाई पण होती का?
कल्पना आई पण होती का? सगळ्यांनी मला पाहिलं का? काय झालं होतं? अश्विन सांग ना, अश्विन बोल ना. यावरती आता इकडे अश्विन सांगायला लागतो, नाही, तिकडे अर्जुन, सायली आणि मधुभाऊ होते, त्या तिघांनी तुला पाहिलं आणि पाहिल्यावरती ते सगळ्यांना बोलवणार होते, पण त्याच वेळेला मी तिकडे पोहोचलो. मी पोहोचल्यावरती मी त्यांना थांबवलं, खबरदार कुणीही बोलवणार नाही असं म्हटलं. आणि यावरती आता इकडे प्रिया सांगायला लागते, म्हणजे ते आता माझी पूर्णाईकडे चुगली करणार, ते चुगली करणार, ते सांगणार की मी हे असं केलं, मी तसं केलं. यावरती अश्विन म्हणतो, नाही ग, प्रिया थोबाडीत मार लागते थडाथड आपल्याच, नाही मी चुकले, मी हे केलं, मी ते केलं, मी स्वतःला मारून घेते. यावरती अश्विन म्हणतो, खबरदार, तुला स्वतःला मारायची काही गरज नाहीये. तुला माहिती आहे का अगं ते लोक माथेरानला गेले तेव्हा काय केलं होतं? ते माथेरानला गेले तेव्हा सायली दारू पिऊन होती ना, मग काय, तू काही काळजी करू नको, मी तुझ्या पाठीशी भरभक्कमपणे उभा आहे. मग काय प्रियाची नाटकं सुरू होतात, रडायला लागते. अश्विन म्हणतो, तू काळजी करू नकोस, फक्त यापुढे लक्षात ठेव, काहीही झालं तरी कुणासोबत बाहेर जातेस, काय करतेस, या गोष्टींकडे तुला लक्ष ठेवायलाच पाहिजे. इकडे आता ब्रेकफास्टसाठी बसलेले असतात दोघं जण आणि त्याच वेळेला इकडे आता प्रताप म्हणायला लागतो, विमल आज काय ब्रेकफास्टला? यावरती विमल म्हणते, सायलीताईंनी खमंग थालीपीठ बनवलेले आहेत, गरमागरम थालीपीठ खाऊन घ्या. इकडे सायली सगळ्यांना थालीपीठ सर्व करत असते आणि तोपर्यंत विमल तिची मदत करत असते. आणि आता प्रताप आणि कल्पना हे दोघं जण बसलेले असतात आणि ते दोघं जण एकमेकांसोबत चर्चा करत असतात. त्यावेळेला इकडे आता सगळ्यांसाठी थालीपीठ घेऊन सायली येते आणि गरमागरम खाऊन घ्या, अजून काही लागलं तर सांगा असं म्हणायला लागते. तोपर्यंत प्रताप म्हणतो, काय ग आज तन्वी दिसत नाहीये, अश्विन पण नाहीये, दोघं जण खाली उतरलेच नाही का? त्यावरती विमल सांगते, अश्विन दादा सकाळी आले होते, पण सकाळी ते इथे आले आणि थोड्याच वेळात लगेच इकडून निघून गेले आणि तन्वीताई तर सकाळपासून दिसल्याच नाहीत, त्या खाली उतरल्याच नाहीयेत. असं म्हटल्यावरती आता इकडे कल्पना म्हणते, कसं शक्य आहे, तन्वी सकाळी उठते, रांगोळी काढते, सगळं करते, आज तिला उशीर का झालाय काय माहिती. असं म्हणत आता इकडे अश्विन खाली आल्यावरती अश्विन सांगायला लागतो, अगं मम्मा खूप मोठा गोंधळ झाला, काल रात्री मी खूप उशिरा घरी आलो ना आणि येऊन बघतोय तर काय, तन्वी माझ्यासाठी जागी होती. मी तिला म्हटलं सुद्धा की तू जागी राहायची काय गरज आहे, पण ती काही ऐकायला तयार नाही, ती जागी होती. आणि त्यानंतर मी उशिरा घरी आलो, त्यानंतर मी जेवलो, खूप लेट झाला, आम्ही गप्पा मारत बसलो आणि मग ती पण खूप उशिरा झोपली, म्हणून ती सकाळी उठत होती इकडे रांगोळी काढण्यासाठी. मी तिला म्हटलं असू दे, एक दिवस उशिरा उठ, काही फरक पडत नाहीये. असं म्हटल्यावरती इकडे आता आपली बाजू सावरून धरणारा बायकोचा बैल अश्विन हा मात्र आता प्रियाला चांगलाच पटलेला असतो. तोपर्यंत कल्पना म्हणते, ठीक आहे, एवढं काही हे करायची गरज नाहीये तन्वी, अगं ठीक आहे, काल झोपायला उशीर झाला ना तुला. असं म्हणत असताना इकडे आता बसून चांगली मस्तपैकी थालीपीठ चापत प्रियाने कालचे आता हँगओव्हर तिचा उतरवत असते. सायली सगळ्यांना थालीपीठ देत असते आणि त्यावरती आता इकडे मूर्ख कल्पना सांगत असते, तुमच्या जोडीला कुन्हा कुणाची नजर नको लागायला. खरंच तुमची जोडी म्हणजे लाखात एक आहे आणि या सगळ्याला कोणाची नजर नको लागायला. असं म्हटल्यावर ती मग कल्पना म्हणते, खरं सांगू का तर तन्वी आपल्याला देवळात जायला पाहिजे. प्रिया म्हणते देवळात? यावरती मग आता कल्पना सांगायला लागते, खरं सांगू का तर पूर्णाई मला म्हणत होत्या तुमचं लग्न पण अचानक झालं, आपण कुळाचार वगैरे काही केले नाही ना, देवळात गेलेलो आहे, त्यामुळे आपण देवळात जाऊया, देवळात जाऊन छानपैकी आता आपण पूजन करूया. आणि अश्विन हे बघ, तू या सगळ्यामध्ये असला पाहिजेस हा, तू तुझ्या क्लिनिकमध्ये कळवून टाक की इमर्जन्सी आहे आम्हाला, त्यामुळे मला काही आता बोलवायचं नाहीये, मला इमर्जन्सी काम आहे. त्यावरती प्रताप म्हणायला लागतो, हो हो कळव हा अश्विन की आईची इमर्जन्सी आहे, म्हणजे आईने सांगितले कुठे जायचं नाहीये, बस झालं, हीच इमर्जन्सी खूप झाली, असं म्हणत थट्टा मस्करी चालू असते. कल्पना म्हणते काय चाललंय काय तुमचं, तुम्ही काहीही असं म्हणत कल्पना हे सगळं बोलत असते. तोपर्यंत मग आता इकडे चैतन्य सांगत असतो, हे बघ मला काय वाटतं माहितीये का, ही दामिनी देशमुख आल्यामुळे या केसमध्ये काहीतरी गडबड होईल. यावरती मग अर्जुन सांगायला लागतो, कसं आहे आतापर्यंत महिपत, साक्षी, तो पवार ह्या सगळ्यांनी जे खोटे पुरावे तयार केलेत ना, किंवा या सगळ्यांनी जे घाणेरडे प्लॅन केलेत ना, ते प्लॅन आपल्याला लूफॉल होते त्याच्यामध्ये, ते लूफॉल शोधून काढणं शक्य होतं. पण आता दामिनी देशमुख जे काही खोटा प्लॅन करेल ना त्याच्यामध्ये लूफॉल असणं हे शक्य नाहीये, त्यामुळे हे लूफॉल आपल्याला शोधावे लागतील. ती इतकी खोटारडी आहे ना की ती इतका खोटारडेपणा करेल आणि आपल्याला लूफॉल शोधायला जागा ठेवणार नाही, पण आपल्याला हे शोधायला पाहिजेत. पण तरी सुद्धा मला काय वाटतं माहितीये का, या केसमध्ये आपल्याकडून काहीतरी मिसिंग आहे. इतकी सगळी इन्व्हेस्टिगेशन जरी आपण करतोय तरी सुद्धा काहीतरी मिसिंग आहे. काय मिसिंग आहे, काय मिसिंग आहे? अर्जुनला काहीतरी आपलं चुकतंय, कुठेतरी आपलं चुकतंय हे जाणवत असतं, पण कुठे चुकतंय, काय चुकतंय हे जाणवत नसतं. म्हणून तो आता त्या बोर्डकडे येतो आणि काय चुकतंय काय चुकतंय हे पाहत असताना अचानकपणे त्याला सगळं क्लिक होतं. इकडे तोपर्यंत तो विचार करतो, काहीही झालं तरी या सगळ्याचे पुरावे आपल्याला आता सापडतील, ते म्हणजे फक्त आणि फक्त आश्रमात. यावरती चैतन्य म्हणतो, एक पॉझिटिव्ह गोष्ट पण आहे, आतापर्यंत मधुभाऊंना थोडाच वेळ भेटता यायचं, आता मधुभाऊंना आपल्याला या सगळ्यामध्ये ताबडतोब कधीही विचारणा करता येईल किंवा कधीही विचारता येईल, त्यामुळे चिंता करण्याची काही गरज आहे असं मला वाटत नाहीये. मधुभाऊंसोबत चौकशी करून आपण सगळ्या गोष्टी नीट करूया. तोपर्यंत आता इकडे आश्रमात जाण्यासाठी अर्जुन सायलीला सांगत असतो, मधुभाऊंना घेऊन मी आश्रमात जातोय. तेवढ्यात अश्विनचा जोराजोरात किंचाळण्याचा आवाज येतो, मधुभाऊ मधुभाऊ लवकर इकडे या. त्यावरती सगळेजण जमतात. कल्पना म्हणते, का रे का ओरडतोयस? यावरती तो म्हणतो, यांना कुणी अधिकार दिला माझ्या घरात येऊन माझ्या बायकोची उलट तपासणी करायचा? यावरती आता इकडे सांगायला लागते सायली की हे बघा, वडिलांच्या अधिकाराने ते सगळं हे करतायत, उगाचच या सगळ्यामध्ये चिडण्याची गरज नाहीये. यावरती अर्जुन म्हणतो, तू इतका उद्धट कधीपासून झालास? त्यावरती अश्विन म्हणतो, जेव्हापासून परकी माणसं येऊन या घरामध्ये माझ्या बायकोला जाब विचारायला लागली ना तेव्हापासून. असं म्हणत प्रियाने सगळं वातावरण कलुषित करून टाकलं.